मोठी बातमी, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातली हगवणे मायलेकींचे म्हणजेच लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचे फोन कदाचित निलेश याच्या घरी सापडण्याची शक्यता आहे म्हणून पिंपरी चिंचवड म्हणून पिंपरी पोलीस जे आहेत ते निलेशच्या घराची झडती घेतात. आपण पाहतोय निलेश चव्हाणच्या तिजोरीमध्ये कदाचित लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघेही मायालेकींचे फोन असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच निलेशच्या घरी आता पोलीस पोहोचलेले आहेत. तसंच निलेशला सुद्धा कालच नेपाळहून अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर निलेशला कोर्टात हजर सुद्धा करण्यात आलं आणि आता निलेशच्या घराची झडती घेण्यासाठी, त्याच्या घरी तपासणी करण्यासाठी पोलीस रवाना झालेले आहेत आणि त्याच्या घरी पोहोचलेले आहेत. तसंच निलेशच्या घराची झडती घेतली जाते. कदाचित लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोन्ही हगवणे माया लेकींचे फोन त्याच्या घरी सापडण्याची शक्यता आहे. या दोघींच्याही मोबाईल फोनमध्ये महत्त्वाचा डेटा सापडू शकतो आणि त्यामुळेच हे फोन हस्तगत करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे हे दोन्ही मोबाईल फोन शोधण्यासाठी निलेश चव्हाण याच्या घरी जाऊन पोलीस पोहोचले आहेत आणि त्याच्या घराची सध्या झडती घेतली जाते. आपण पाहतोय निलेशच्या घरी, पिंपरी इथल्या निलेशच्या घरी त्याच्या फ्लॅटवर पोलीस पोहोचलेले आहेत आणि त्याच्या घराची झाडाझडती घेतली जाईल. तर रोहन कदम आमचा प्रतिनिधी यावेळी आमच्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात? कारण हाच युक्तिवाद सरकारी वकिलांनी सुद्धा कोर्टात केला होता आणि त्यामुळेच निलेशच्या घरी अशा प्रकारे लगेच कारवाईसाठी पोलीस पोहोचलेत.
स्नेहा, अगदी बरोबर आहे. खरं तर 10 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देऊन पळून गेलेला निलेश चव्हाण जो आहे तो अखेर काल नेपाळ बॉर्डरवरती सापडला आणि आज पोलीस कस्टडी जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांनी जी आहे ते निलेश चव्हाणची घेतली होती आणि ती कस्टडी घेतल्यानंतर निलेशने जे आहे ते हगवणे कुटुंबातील काही सदस्यांचे म्हणजे करिश्मा असेल, लता हगवणे असतील किंवा शशांक हगवणे असतील यांचे मोबाईल जे आहेत ते निलेशच्या ताब्यामध्ये आहेत आणि निलेशने ते फोन जे आहेत ते लपवून ठेवल्याची माहिती पुणे पोलिसांना आहे आणि त्यामुळेच पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते आता निलेशच्या घरामध्ये पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतो. आपण हे थेट दृश्य पाहतोय. निलेश चव्हाणची ही पुण्यातील कर्वेनगर परिसरातील बिल्डिंग आहे आणि याच बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावरती जो आहे तो निलेश चव्हाण राहतो आणि केवळ एकच नाही तर अशा जवळपास 4 बिल्डिंग ज्या आहेत त्या या चव्हाण कुटुंबियांच्या आहेत. आपण जर पाहिलं तर ही दुसरी बिल्डिंग देखील याच निलेश चव्हाणची आहे, ती तिसरी आणि ती चौथी, अशा 4 बिल्डिंग ज्या आहेत त्या या चव्हाण कुटुंबियांच्या आहेत आणि त्यातल्या या चौथ्या मजल्यावरती जो आहे तो निलेश चव्हाण राहण्यासाठी आहे आणि त्याच्या या पुण्यातील कर्वेनगर परिसरातील राहत असलेल्या घरी जे आहे ते पुणे पोलीस दाखल झालेले आहेत, पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि निलेश चव्हाणच्या कडे असणारे हे सगळे फोन जे आहेत ते पुणे पोलिसांना, पिंपरी चिंचवड पोलिसांना असणे आवश्यक आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये काही
रोहन, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा की ज्या मोबाईल फोन्सना शोधण्यासाठी खरं तर पिंपरी पोलीस निलेशच्या घरी गेलेले आहेत, लता आणि करिश्मा या दोन्ही मायालेकींचे हे फोन असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या फोनमध्ये असा कोणता डाटा आहे जो कदाचित पोलिसांच्या तपासात फार उपयोगी पडू शकतो आणि म्हणूनच या फोनचा शोध घेतला जातोय?
अगदी बरोबर आहे. खरं तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातली मोठी कडी जी आहे ती कदाचित या फोनच्या माध्यमातून सॉल्व्ह होऊ शकते. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचं जे आहे ते चॅटिंग कदाचित सापडू शकतं, अनेक प्रकारचे व्हिडिओ सापडू शकतात आणि कदाचित जे आहे ते वैष्णवी हगवणे यांनी मृत्यूपूर्वी जे आहे ते नेमके कोणाकोणाला फोन केलेले होते, तो फोन या हगवणे कुटुंबातीलच व्यक्तींना होते की निलेश चव्हाणला देखील याबाबतचा फोन जो आहे तो केलेला होता, असा संशय जो आहे तो देखील आज कोर्टामध्ये जो आहे तो व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यामुळे निलेश चव्हाणच्या ताब्यामध्ये असणारे त्यांनी लपवून ठेवलेले हे फोन शोधणं ही खूप मोठी कडी जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांना सोडवायची आहे आणि त्याच्या अनुषंगाने तपास जो आहे तो सध्या सुरू आहे. त्यामुळे पहिल्या बराच काळ जे आहे ते या दुसऱ्या बिल्डिंगमध्ये या ठिकाणी बराच काळ पुणे पिंपरी चिंचवड पोलिसांनी जो आहे तो शोध घेतलेला होता, परंतु या घरामध्ये कदाचित काही सापडलं नसावं म्हणून इथूनच निलेश चव्हाणला जे आहे ते पुन्हा त्याचं राहतं घर ज्या चौथ्या मजल्यावरती तो वास्तव्यास आहे त्याच राहत्या घरी आता पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते निलेश चव्हाणला घेऊन पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा तपास जो आहे तो केला जातोय. त्यांच्या माध्यमातून ते फोन शोधण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. जी माहिती मिळते की एका तिजोरीमध्ये हे सगळे फोन जे आहेत ते निलेश चव्हाणने लपवून ठेवलेले आहेत, परंतु तो पिंपरी चिंचवड पोलिसांना जे आहे ते अजूनही या फोनबद्दलची माहिती जी आहे ते देत नाहीये. त्यामुळे आता राहत्या घरामध्ये नेमकं काय काय सापडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये जर का निलेश चव्हाणकडे काही मोठे पुरावे असतील तर तो जाणून बुजून तो पुणे पोलिसांना, पिंपरी चिंचवड पोलिसांना देत नाहीये का, हा प्रश्न देखील या निमित्तानं जो आहे तो उपस्थित होतो आणि त्याच्यामुळेच हे सगळ्या पोलिसांची पथकं जी आहेत ती या ठिकाणी दाखल झालेली आहेत आणि या पोलिसांच्या माध्यमातून ही सगळा शोध जो आहे तो घेतला जातोय. आणि वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात निलेश चव्हाणचा नेमका काय सहभाग आहे, निलेश चव्हाण करिश्मा हगवणे यांच्याशी कशा संदर्भात?
नक्कीच रोहन, आणखी एक प्रश्न मला इथे विचारावासा तो असा वाटतो की कदाचित आपण ही शक्यता धरून चालूया की या तपासात किंवा आणखी पुढच्या तपासामध्ये या दोन्ही मायालेकींचे फोन मिळतील सुद्धा पोलिसांना, पण शक्यता ही सुद्धा आहे की कदाचित निलेशच्या ताब्यात जर हे फोन असतील तर त्याने यातला डाटा नक्कीच या डाटाबरोबर छेडछाड केली असणार, कदाचित डिलीट करण्याचा प्रयत्न सुद्धा केला असणार आणि त्यामुळे हा डाटा रिकव्हर करणं सुद्धा महत्त्वाचं असेल. काय या सगळ्या संदर्भात सांगशील?
अगदी बरोबर आहे. खरं तर त्यामुळेच निलेश चव्हाण जवळपास 10 दिवस जो आहे तो पुणे पोलिसांना, पिंपरी चिंचवड पोलिसांना जो आहे तो गुंगारा देत होता. कदाचित त्याच्या मोबाईलमध्ये, या सगळ्यांच्या हगवणे कुटुंबांच्या मोबाईलमध्ये काहीतरी डाटा असा असणार आहे की ज्यामुळे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये दोषी जे आहे ते यांना ठरवलं जाईल आणि याच भीतीने हा डाटा देखील कदाचित निलेश चव्हाणने डिलीट केल्याची भीती व्यक्त केली जाते. परंतु जर का मोबाईल्स मिळाले, ते फोन मिळाले तर ते डाटा जे आहे ते रिकव्हर केले जाऊ शकतात, तशा प्रकारची यंत्रणा आहे. त्यामुळे हे फोन जे आहे ते पिंपरी चिंचवड पोलिसांना काही केला लवकरात लवकर मिळणं जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने पिंपरी चिंचवड पोलीस जे आहे ती पावले उचलताना पाहायला मिळतात. त्यामुळेच काल मध्यरात्री जे आहे ते निलेशला पुण्यामध्ये आणण्यात आलं. त्याला आज सकाळी शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि त्याला हजर केल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये जी आहे ती ही सगळी पावलं जी आहेत ती पिंपरी चिंचवड पोलिसांकडून टाकली जात आहेत. त्याला लगेचच जे आहे ते या सगळ्याबाबतचा घटनाक्रम विचारून या ठिकाणी जे आहे ते आणण्यात आलेलं आहे. कारण का पोलीस कोठडीचा पुरेपूर वापर जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय. कारण का ज्या पद्धतीने निलेश चव्हाण 10 दिवस पळून गेलेला होता आणि त्या 10 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा डाटा जर का त्यांनी डिलीट केला असेल किंवा त्यांनी फोन जे आहेत ते कुठेतरी अज्ञातस्थळी लपवले असतील तर त्या सगळ्याची माहिती देणं अतिशय महत्त्वाचे आहे. आणि याबाबतची सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे करिश्मा हगवणे यांनी देखील पोलिसांनी जे एका वेळेस त्यांची इंटरॉक्शन केली होती, त्यांच्याकडे विचारपूस केली होती, त्यावेळेस देखील करिश्मा यांनी तिचा फोन जो आहे तो निलेश चव्हाणकडे आहे अशा प्रकारचं मत जे आहे ते पोलिसांसमोर व्यक्त केलेलं होतं.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल रोहन.
पण तरी देखील अजून.
तू या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.